नमस्कार, Surekha's Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण नाचणीची मऊ लुसलुशीत भाकरी किंवा फुलके कसे करायचे ते बघणार आहोत. अगदी मऊ लुसलुशीत होतात आणि खायलाही रुचकर लागतात. नाचणीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर असतं, त्यामुळे हे अतिशय पौष्टिक आहेत आणि यामुळे हाडं मजबूत होतात. ज्यांना शुगर आहे त्यांची शुगर कंट्रोलमध्ये राहते, ज्यांना वजन कमी करायचं त्यांचं वजनही कमी होतं. तर अशा भरपूर आजारावर ही रागी किंवा नाचणी वापरली जाते. याला रागी, नाचणी किंवा नागिली म्हणतात किंवा इंग्लिशमध्ये याला फिंगर मिलेट म्हणतात. तर अशी ही दिसायला बारीक दिसते किंवा मोहरीप्रमाणेही अतिशय बारीक असते. नाचणीच्या फुलक्यासोबत खाण्याकरिता आपल्याला कैरीचं पिठलं बनवायचं आहे. हे पिठलं खायला खूप छान लागतं. तुम्ही याला बेसन, पिठलं किंवा झुणकाही म्हणू शकता. नाचणीच्या भाकरीसोबत हे पिठलं खायला खूप छान लागतं. तुम्ही कोणतीही भाजी यासोबत करून खाऊ शकता. तर मी इथे हे पिठलं बनवलेलं आहे आणि अशा या भाकरीसोबत आज आपल्याला पिठलं पण बनवायचं आहे. तर अशी ही पौष्टिक भाकरी आणि त्यासोबत कैरीचं पिठलं आज आपल्याला कसं करायचं ते बघायचं आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सुरुवातीला आपल्याला कच्च्या कैरीचं पिठलं बनवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथं मी कच्ची कैरी छान अशी बारीक किसून घेतलेली आहे. तर हा किस अर्धी वाटी घेतलेला आहे. जास्त आंबट असेल तर कमी करू शकता. तर हे कैरी जास्त आंबट नाही, त्यासाठी मी इथं अर्धी वाटी घेतलेला आहे. कढईमध्ये आपल्याला 2 मापं असं तेल टाकून घ्यायचं आहे. तेल तुम्ही कमी जास्त करू शकता. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. आणि मी इथे एक मोठा बारीक चिरून कांदा घेतलेला आहे, तो यामध्ये टाकायचा आणि मस्त असा लालसर होईपर्यंत आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. 1 चम्मच लसूण पेस्ट टाकून घ्यायची आहे आणि ही पण यामध्ये टाकून भाजून घ्यायची आहे. इथं मी एक मिरची कट करून घेतलेली आहे, ती टाकायची. आणि इथे आपल्याला लगेचच कैरीचा किस पण यामध्ये टाकायचा आहे आणि हा थोडा भाजून घ्यायचा, म्हणजे याचा कच्चेपणा आपल्याला काढून घ्यायचा आहे. थोडा भाजला की हे खायला छान लागतो आणि स्वादही खूप छान येतो त्यामध्ये. तर इथं 1 चमचा तिखट टाकलेला आहे, अर्धा चमचा हळद टाकायची, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आणि इथं मी 1 चमचा साखर घेतलेली आहे, ती टाकायची. कैरी थोडी आंबट असते, त्यामुळं थोडं गोड छान लागतं, त्यामुळं थोडी साखर टाकायची किंवा गूळ टाकायचा आणि कोथिंबीर टाकून याला छान असं परतवून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे. तर मी ते 1 ग्लास पाणी वापरलेलं आहे. तुम्हाला पाणी किती हवं याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. आणि याला छान अशी खळखळून उकळी येऊ द्यायची आहे. इथं मी 1 वाटी बेसन घेतलेलं आहे. तर त्यामधलं असं मुठीने बेसन घ्यायचं आणि यामध्ये थोडं थोडं सोडायचं आहे. याच्या गाठी होणार नाही अशा पद्धतीने आपल्याला मस्त असं हे छान असं फिरवत राहायचं आहे. तुम्हाला हे पिठलं किती पातळ घट्ट हवं त्याप्रमाणे तुम्ही हे करू शकता.
तर हे असं एकसारखं हलवायचं आहे, यामध्ये गाठी पडू द्यायच्या नाही, नाहीतर ते मोडायला खूप भारी जातात. तर त्यामुळं असं एकसारखं हलवत राहायचं आहे. तुम्हाला अशा पद्धतीचं पिठलं बनवता येत नसेल तर तुम्ही एका भांड्यामध्ये किंवा वाटीमध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये 2 ते 3 चम्मच बेसन टाकायचं आणि ते पाणी करायचं त्याचं आणि नंतर या उकळत्या पाण्यात सोडायचं आहे. तर मी इथं 1 वाटी बेसन घेतलेलं होतं, त्यामधलं अर्धं बेसन आपलं उरलेलं आहे. तरी मी इथे अशा पद्धतीचं हे बेसन करून घेतलेलं आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, तरी हे मस्त असं शिजवून घ्यायचं आहे. आणि शिजल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता मस्त याचं तेल वर आलेलं आहे. तर आता हे पिठलं आपलं छान तयार झालेलं आहे. तर आपण भाकर तयार करून घेऊयात. तर इथं मी एक भांडं नाचणीचं पीठ घेतलेलं आहे आणि ते पीठ आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर मी इथे अशी बारीक चाळणी घेतलेली आहे आणि मस्त हे पीठ गाळून घ्यायचं आहे, म्हणजे जाड आपलं हे वर राहतं. तर हे असं पीठ आपलं गाळून तयार आहे. तर यामध्ये आपण काही साहित्य टाकणार आहोत. तर इथं मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर यामधलं पीठ आपल्याला 2 चम्मच घ्यायचं आहे. तर मी इथं 2 चम्मच तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. यामुळे आपली भाकरी मस्त मऊ लुसलुशीत येते आणि भाकरीमध्ये अगदी किंचित मीठ टाकायचं आहे. मिठामुळं भाकरी रुचकर लागते आणि भाकरी आपली मस्त स्वादिष्ट आणि नरमसूद येण्यासाठी इथं मी 1 चमचा तूप टाकलेलं आहे आणि हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही ज्वारीचं पीठ पण घेऊ शकता, त्यामुळे पण भाकरी मस्त मऊ लुसलुशीत येते. तर आता हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. तर मी इथे एक भांडं घेतलेलं आहे आणि ज्या भांड्याने आपण पीठ घेतलं त्याच भांड्याने आपल्याला इथे पाणी घ्यायचं आहे. तर मोजून घ्यायचं आहे, हे परफेक्ट प्रमाण आहे. तर यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे हे पाणी आणि गॅसवर आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे. तर चांगलं मस्त असं उकळून घ्यायचं आहे. तर इथं मस्त पाण्याला उकळी आलेली आहे आणि हे उकळीचं पाणी आपल्याला या पिठामध्ये टाकायचं. तर असं उकळीचं पाणी टाकल्यावर आपली भाकरी छान मऊ लुसलुशीत येते आणि तुटतही नाही आणि कडकही होत नाही. तर हे पाणी आपल्याला थोडं थोडं यामध्ये टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं पातळ वाटल्यास यामध्ये आणखी थोडं नाचणीचं पीठ घालायचं. हे पीठ पूर्ण मिक्स करून झालेलं आहे, गरम आहे. तर थोडं आपल्याला हे 5 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. कोमट झालं की आपल्याला हे पीठ काढून घ्यायचं आहे आणि याचा मस्त असा एक गोळा मळून घ्यायचा आहे. तर इथं मी गोळा मळून घेतलेला आहे. जास्त हाताला चिटकत असेल तर थोडं पाणी लावून मळून घ्यायचा किंवा थोडासा तुपाचा हात लावायचा आणि याचे गोळे करून घ्यायचे आहेत. तर ज्या पद्धतीने तुम्ही भाकरी कराल त्या पद्धतीने इथे गोळे करून घ्यायचे आहे.
तर मी इथे असं एक छोटा गोळा घेऊन मस्त असा पिठामध्ये बुडवून घेतलेला आहे आणि हा आपल्याला लाटून घ्यायचा आहे किंवा तुम्ही थापूनही घेऊ शकता. तर इथे मस्त असा हलक्या हाताने लाटून घ्यायचा, जास्त जोर देऊन लाटायचं नाही, नाहीतर चिरा पडू शकतात. तर अशी ही मस्त आपली भाकरी किंवा फुलका करून घ्यायचा आहे. तर अगदी पातळ करायचा किंवा तुम्ही जाडही करू शकता. तर मी इथे अगदी पातळ करून घेतलेला आहे. तर हे आपल्याला काढून मस्त असं जी बाजू आपण लाटून घेतली ना ती बाजू आपल्याला खालच्या बाजूला टाकायची आहे आणि जी खालची बाजू आहे ती अशी वरच्या बाजूला टाकायची आहे तव्यावर. तर अशा पद्धतीने यावर ही भाकरी टाकायची आणि वरून थोडं पाणी लावायचं आहे, म्हणजे याचं पीठ दिसणार नाही. आणि ही दोन्ही बाजूने मस्त भाजून घ्यायची आहे. भाकरी भाजताना तवा सुरुवातीला गरम करून घ्यायचा, नंतर मध्यम गॅस ठेवायचा आहे. अशामुळं काय होतं, आपली भाकरी आहे ना जळत नाही आणि छान अशी व्यवस्थित भाजल्या जाते. आणि ही खालची बाजू आपल्याला जास्त भाजून घ्यायची आहे. तर असं केल्यामुळं ही भाकरी मस्त फुगते. त्यावर आपल्याला थोडं तूप लावून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपण खालची बाजू जास्त भाजून घेतल्यामुळं ही आपली भाकरी मस्त अशी फुगलेली आहे. तर अशा पद्धतीने मस्त अशा भाकरी करून घ्यायच्या आहे किंवा फुलके करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता ही आपली तयार झाली आणि ही दुसरी मी टाकलेली आहे, ही पण छान फुगलेली आहे. तर अशा पद्धतीने ह्या सर्व भाकरी आपल्याला करून घ्यायच्या आहेत आणि ह्या सर्व भाकरी आपल्या मस्त फुललेल्या आहेत. इथं आपल्या सर्व भाकरी किंवा फुलके करून तयार झालेले आहेत. बघू शकता तुम्ही मस्त असे हे फुलके छान मऊ लुसलुशीत झालेले आहेत. अशा पद्धतीच्या भाकरी तुम्ही संध्याकाळच्या जेवणामध्ये करू शकता, सर्वजण आवडीने खातील. तर हे मस्त असं हलकं फुलकं संध्याकाळचं जेवण तयार झालेलं आहे. कैरीचं पिठलं पण आपलं खूप छान झालेलं आहे आणि हे भाकरीसोबत खायला खूप मस्त लागतं. भाकरी अगदी मऊ लुसलुशीत झालेली आहे आणि याचा पदरही खूप छान निघत आहे. तर अशा पद्धतीची भाकरी आणि बेसन तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.